नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आईनं हॉस्पिटलसाठी जीवाचं रान केलं तरी तिच्यावर ही वेळ आली; मनीषाच्या मुलांची व्यथा. माझ्या आईची प्रसूती दोन हजार पाच साली डॉक्टर उमा मॅडमनं केली. त्यावेळी लहान भाऊ शिवमचा जन्म झाला. आईचा स्वभाव पाहूनच त्यांनी तिला हॉस्पिटलमध्ये कामावर घेतलं. डॉक्टर आणि उमा मॅडम आईला मुलगी मानायचे. आईनं हॉस्पिटलसाठी जीवाचं रान केलं तरी तिच्यावर ही वेळ आली. हॉस्पिटलला एवढं वाहून घेतलं की आमचं बालपण बघायलाही तिला वेळ मिळाला नाही, अशी कैफियत मनीषा माने यांची मुलं शुभम आणि शिवम यांनी व्यक्त केली. आईला अटक झाल्यापासून शेजारीही आमच्याशी बोलत नाहीत. काही मित्रांच्या मदतीनं जेवणाचा डबा मिळतो. लहानपणी घंटी घरी भांडणे व्हायची म्हणून ड्युटीला जाताना आई आम्हाला मामाकडे ठेवून जायची आणि ड्युटीवरून परतल्यावर घरी घेऊन यायची. ती घरी आल्यानंतर आम्ही झोपलेलो असायचो आणि ती जायची तेव्हा आम्ही शाळेत. लहानपणी आईची जी माया हवी असते ती माया आम्हाला मिळाली नाही. हॉस्पिटलकडे जाण्याच्या ओढीनं आम्हाला तिच्या मायेपासून पारखं व्हावं लागलं. यात आईचा काही दोष नव्हता, ती सारं आमच्यासाठीच करत होती. असं असतानाही आमच्यावर ही वेळ का, असा सवालही या दोघांनी विचारलाय. पोलीस आले की घाबरून जायचो. आईला अटक केल्यानंतर दोन वेळा पोलीस घरी येऊन गेले. पहिल्या वेळेस पोलीस कोठडी मिळाल्यानंतर आणि दुसऱ्या पोलीस कोठडीच्या वेळी त्यांच्या येण्यानं घाबरून जायचो. आजूबाजूचे लोकही आमच्याकडे विचित्र नजरेनं पाहतात. कुणी घराकडे फिरकत नाही. आम्ही काय गुन्हा केलाय असा प्रश्न आम्हाला पडू लागलाय, असंही शुभम आणि शिवमनं सांगितलंय. कोरोना काळात मिळेल ते अन्न खाल्लं. कोरोना काळात आई दिवसरात्र हॉस्पिटलमध्ये कामावर असायची. या काळात घरी स्वयंपाकही व्हायचा नाही. यावेळी लोकांनी मदत म्हणून दिलेलं अन्न खाऊन आम्ही दिवस काढल्याचंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान मनीषानं पाठवलेल्या एका मेलमुळे डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या करतील असं दिसून येत नाही. त्या मेलमध्ये तिनं तिची व्यथा मांडली आहे. या प्रकरणात वस्तुस्थिती वेगळी आहे असा युक्तिवाद करत मनीषा मानेचे वकील जामिनासाठी कोर्टात अर्ज करणार आहेत.